हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी स्वाती. स्वागत आहे तुमच्या आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप काहीतरी खास घेऊन आले आणि मेन म्हणजे तुमच्या खूप उपयोगाच्या टिप्स अँड ट्रिक्स ह्याच्यामध्ये असणार आहेत. आणि मेन गोष्ट काय तुम्हाला सांगायचं तर आपल्याला विकेंड असू देत किंवा इतर दिवशी, मोस्टली विकेंडला असं वाटतं की असा एखादा पदार्थ असावा की बाबा हेवी आपला नाश्ता पण होऊन जातो. मग आपल्याला मेन आठवतं काय, तो म्हणजे आलू पराठा, की बाबा हेवी पण होऊन जातो आणि जेवणाचं जास्त काय टेन्शन होऊन जात नाही, कारण ऑलरेडी आपण उशिरा सुरुवात केलेली असते त्या दिवशी, त्याच्यामुळे हेवी जर नाश्ता असेल तर दुपारचं काही टेन्शन राहत नाही. आलू पराठा हा बेस्ट ऑप्शन असतो. पण आलू पराठा बनवताना येणाऱ्या प्रॉब्लेम्स, येणाऱ्या सगळ्या अडचणी, तर त्या सगळ्या दूर करण्यासाठी आणि एकदम इझी आणि सोप्या ट्रिकनं तुम्हाला बनवायचं असेल ना, तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला खूप छान टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आले तर ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, हा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणारा व्हिडिओ आहे. तर झालं होतं काय, मी पण आज संडे निमित्त विचार केला होता की आलू पराठा बनवेल, पण आलू माझ्याकडून खूप जास्त शिजले गेले. तर मग आता आलू खूप जास्त शिजले गेले म्हणजे एवढं पातळ ते त्याचं हे झालं ना लेअर की आता ह्याचा पराठा तर लाटला जाणार नाही. आणि बऱ्याच माझ्या बहिणींच्या भगिनींच्या जे प्रॉब्लेम येतो की आपण जेव्हा पराठा लाटतो त्यावेळेला नेहमी त्या पराठ्यामधून सगळं ते ब बटाटा असतो तो ब भाजी सगळी बाहेर येते. तर ती बटाट्याची भाजी बाहेर आल्यामुळं तो पराठा चिटकतो आणि व्यवस्थित असा बनत नाही. तर तुम्हाला त्याच्यासाठी खूप छान असे मी आता व्हिडिओ दाखवलेला आहे ह्याच्यामध्ये की तुम्हाला ते कसं बनवायचे, जेणेकरून तुम्हाला ते बाहेर येण्याचं पण टेन्शन नाही आहे भाजी, आणि तो पराठा पण खायला एकदम उत्तम. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे भाजी जेव्हा आपण त्याच्यामध्ये पराठ्यामध्ये भरतो ती शेवटच्या काठापर्यंत पोहोचतच नाही. मग ते शेवट लांब शेजार काय ते म्हणतात बाहेरचे बाहेरचे जे असतं आवरण ते सगळं मोकळं लागतं आणि त्याच्यामध्ये भाजीचा फ्लेवरच काही लागत नाही. असा पण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे तर चला सांगायला सुरुवात करते. तर पहिल्यांदा काय करायचे, असे छोटेसेच गोळे बनवायचे आणि त्याची एकदम पातळ अशी चपाती बनवून घ्या. आता तुम्हाला भा-, भाजीची Recipe तुम्हाला माहीतच असेल, ती वेगळी मी काही सांगत नाही. तर आता हे चपाती फक्त बनवून घ्यायची, पण एकदम पातळ अशी असावी. तर अशी एक चपाती मी बनवून घेतली आणि अशीच त्या चपाती बनवली आणि त्यानंतर हे जे पातळ झालेलं बटाट्याचं मिश्रण आहे तर ते त्याच्यावर लावून घ्यायचं. अगदी शेवटच्या काठापर्यंत व्यवस्थित असं लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचं टेन्शन नाही की शेवटचा घास म्हणजे शेवटच्या काठाचा घाससुद्धा मला एकदम भाजीपूर्ण असलेला आणि चवदार लागला पाहिजे, याची काळजी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर छान अशी भाजी सगळ्या काठापर्यंत पसरून घ्या. आता या भाजीमध्ये काय काय टाकले जरा तुम्हाला एकदा सांगूनच देते. तर मी आलं लसूण पेस्ट तर कॉमन आहे, आपण ती टाकतोच, मिरची पण कॉमन आहे, काही जण तिखट वापरतात ह्याच्यामध्ये. मी जिरा पावडर, धना पावडर, थोडासा चाट मसाला पण वापरलेला आहे ह्याच्यामध्ये.
हे सगळं फ्लेवर टाकून बघा एकदा, जर टाकत नसाल तर. त्याच्यामुळे भाजीची चव एकदम छान छान लागते आणि पराठा काय चवदार लागतो तुम्हाला सांगू. मग हा पराठा तुम्ही कशाबरोबरही खावा तो चवीला लागणार आणि सोबत काही नसेल ना तरी पण एकदम चव बेस्ट लागणार. तर आता ही भाजी बघा मी साईड्सपर्यंत पसरून घेतले, पण अगदीच कॉर्नर जे असतात साईडचे ते थोडेसे रिकामे ठेवा, जेणेकरून आपण जेव्हा ह्याच्यावरून आता मी दुसरी चपाती ठेवणार आहे तर त्यावेळेला ते कॉर्नरमधून भाजी बाहेर नाही येता आली पाहिजे. कारण आपण ही दुसरी चपाती पण अशीच पातळ बनवलेली आहे, ती जेव्हा आपण प्रेस करू ना तर त्यावेळेला त्यातून भाजी बाहेर नाही आली पाहिजे, ह्याची महत्त्वाची काळजी घ्या, जेणेकरून हे पूर्ण भाजी ती कवर होईल. अशा पद्धतीने दोन सेम टाईपच्या रोटी म्हणजे लाटून घ्या, जेणेकरून भाजी पण बाहेर येणार नाही आणि सोबत ती पातळ असावी हे सगळ्यात महत्त्वाचं. मी व्हिडिओमध्ये खूप वेळा मेन्शन केलं की ही प जी चपाती तुम्ही लाटाल ही व्यवस्थित पातळ अशी असावी, जेणेकरून भाजायलाही त्रास होत नाही आणि त्याचा कच्चेपणा राहत नाही. भाजी एकदा वगैरे तुम्ही वरून लावून घेतली आणि रोटी टाकली की नंतर एकदा असंच बेलण्याने थोडंसं हलक्या हाताने पसरवून घ्या, जास्त प्रेस करू नका नाहीतर परत भाजी बाहेर येईल. थोडंसं हलक्या हाताने पसरून घ्या, जास्त लाटायची गरज पण नाही, कारण ऑलरेडी आपल्या ज्या दोन्ही रोट्या आहेत त्या पूर्ण पातळ आहेत, त्याच्यामुळे एवढीशी त्याची गरज पडणार नाही. तर बघा हा आपला छान असा पराठा बनवून तयार आहे. तर आता तुपाची धार मस्त घाला अशी तव्यावर आणि त्यानंतर हा तव्यावर त परोठा टाका. आणखी आता खूप सोपी आणि महत्त्वाची ट्रिक देते तुम्हाला. आता बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण परोठा बनवणार असतो ना तर त्यावेळेला जे आपण बटाटे आणतो किंवा घरात वापरायला पण नेहमीचे जे बटाटे आणतो, बऱ्याचदा ते बटाटे हे गोड लागतात. तर गोड लागतात त्यावेळेला त्याच्या पराठ्याची चव एवढी उठून येत नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही काय कराल, तर ह्याचा बटाट्याचा गोडसरपणा जर कमी करायचा असेल ना तर हे बटाटे तुम्ही ज्यावेळेला कापता त्यावेळेला थोडा वेळ ना मिठाच्या पाण्यात ठेवा, फार तर अर्धा तास ठेवू शकता, लई जास्त वेळ नसेल तर पंधरा मिनटं वगैरे मिठाच्या पाण्यात ठेवा. त्यानंतर ते धुवून घ्या आणि नंतर मग तुम्ही उकडत वगैरे घाला, त्याच्यामुळे त्याची चव आणखीन खुलून येईल आणि त्याचा जो गोड गोडसरपणा जो लागतो ना तो पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी कमी होईल. पण आपण जर बटाटेच जर गोड आणले नाहीत तर तोही प्रश्न आपला मिटून जाईल. तर तेही तुम्हाला सांगून देते की गोड बटाटे असणार नाहीत त्याची तुम्ही काळजी कशी घ्याल, म्हणजे बटाटे निवडायचे कसे. बटाटे दोन प्रकारचे येतात. पहिला बटाटा आता बघा माझा पराठा तुम्हाला दिसतोय, पदर बघा कसे सुचलेले सुटलेत मस्त असे आणि शेवटच्या काठापर्यंत भाजी आले, बरोबर का. आणि एकदम मऊ लुसलुशीत, प्रत्येक घास तुम्हाला चवीचाच लागणार याची गॅरंटी आहे. तर चला परत सांगते तुम्हाला की बटाटा निवडायचा कसा. एकतर बटाटा गोड का लागतो ते तुम्हाला सांगते. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये फार तर बटाटा गोड लागतो, कारण काय होतं की बटाटे स्टोरेज केले जातात आणि खूप जुना जो बटाटा असतो ना तो खूप दिवसांपासून ठेवलेला असतो, त्याच्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण जास्त वाढलेलं असतं आणि खूप दिवस जुना असल्यामुळं, त्यामुळं ग्लुकोजचं प्रमाण जेवढं जास्त असेल त्या बटाट्यामध्ये तेवढा तो बटाटा जास्त गोडसर लागतो. तर आपल्याला हे घ्यायचाच नसेल गोडसर बटाटा तर आपण काय काळजी घ्यायला हवी. जेव्हा पण आपण बाजारात जातो ना तर त्यावेळेला बटाटे दोन प्रकारचे येतील. एक जाड सालीचा बटाटा येतो बघा आणि एक पातळच्या सालीचा बटाटा येतो. तर आपल्याला जो निवडायचा आहे तो म्हणजे पातळ सालीचा बटाटा निवडायचा आहे, जेणेकरून आपली भाजी गोडसर लागणार नाही. तर बघा माझा पराठा किती मऊ लुसलुशीत तयार आहे. तर बटाटा कसा निवडायचा हेही तुम्हाला कळालं. तर हा तुम्हाला व्हिडिओ नक्की उपयोगी पडला असेल तर मला नक्की चॅनलवर माझ्या येऊन कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर त्यानंतर आता मी काय केलं, सगळं नाश्ता वगैरे आमचा झाला आणि आता आम्हाला जायचं होतं बाहेर कुठल्या कामासाठी, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. त्याच्या आधी म्हटलं किचन सगळं क्लीन करून घ्यावं. आणि संडेचा वार असला ना की थोडं म्हणता म्हणता जास्त राडा पडलेला असतो आणि आम्ही तर सगळ्यांच्याच घरी ऑब्व्हियसली उशिरा उठत असते आणि आमच्या पण घरी जरासं उशिराच चालू आहे ह्या दोन आठवड्यात. त्याचं कारण का असेल सांगा बरं? कारण मॅचेस चालू आहेत ना, मॅच चालू असल्यामुळं झोपणं उशिरा होतं आहे, रात्री उशिरा झोपल्यामुळं उठायचं उशिरा चाललं आहे. तर असं सगळं चाललेलं आहे. आणि मग झालं काय की असंच उशिरा उठलो होतो म्हणून मग मी परोठा बनवायचा घेतला आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या, म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. नक्कीच तुम्ही जेव्हा पण परोठा बनवाल तेव्हा ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याचा उपयोग करा, जेणेकरून तुमच्या पराठ्याची चव पण अजून छान खुलून येईल. तर किचन ओटा मस्त घासून घेतला आणि झालं काय माहिती आहे का, जर वेळेस दूध जेव्हा आपण तापवते तेव्हा माझा नेहमीचा प्रॉब्लेम झाला आहे की दूध काही ना काही के कारण असतो, थोडं तरी ओतू जातो. भले मी तिथं उभी असले ना तरी पण जर भांडी घासत असतो आपण काही ना काहीतरी करतच असतो. असं नाही की आपण दुधाकडे बघतच बसलेलो असतो, त्याच्यामुळे काही ना काहीतरी कामात चालूच असतं, तोपर्यंत ते दूध ओतू जातं म्हणजे जातं. त्यामुळे माझं थोडं ना थोडं दूध कायमचंच ओतू गेल झालेलं असतं, जातच असतं. मग मी असं म्हणते की ठीक आहे चांगलं असतं म्हणून सोडून द्यायचं, अग्नीला समर्पित म्हणून. काय करायचं, ऑप्शन नसतो ना, आता आपल्याकडून चुकी होते तर. तर किचन ओटा क्लीन झाला, भांडी घासून घेतं आणि भांडी घासून वगैरे सगळी झाली आणि म्हटलं आता करायचं काय, आता आवरणार आहे आणि जाणार आहे बाहेर थोडंसं, कारण महत्त्वाचं काम आहे. आता खूप दिवस झाला आम्ही म्हणतोय की फ्रीज घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे, तर फ्रीज बघायला जाणार आहोत. तर दोन ऑप्शन होते आमच्याकडे फ्रीज बघायला जाण्यासाठी. आम्ही एकदा एक, एक ठरवलेलं की विजय सेल्समध्ये एक जाऊया आणि त्यानंतर सीझन्स मॉलमधून आहे तर तिथे एक जायचं होतं. मग दोन्हीपैकी कुठं बेटर भेटेल, मग घे बेटर जर भेटला लगेच तर आवडला तर घेऊनच यायचा, म्हणजे सांगायचा ऑर्डरच द्यायचा, नाहीतर मग बघूयात मग आता काय होतं, कुठला भेटतोय त्यावर डिपेंड की नंतर बघायचा. हे काय अजून ठरलेलं नाही आहे. बरेच दिवस झालं फ्रीजचा फ्रीजचा चाललं आहे, इथं येऊन आम्हाला आता दीड महिना झाला पण फ्रीज घ्यायचा चालला आहे. आता तुम्हाला मी क खूप जुन्या व्हिडिओमध्ये एकदा बोलले होते की तुम्हाला मी फ्रीजची एक गोष्ट सांगेन माझी. काय झालं होतं सा सांगू का, आम्ही पहिला फ्रीज घेतला होता, तो पण खूप दिवसांनी घेतलेला मुंबईमध्ये असताना.
म्हणजे तसं असं होतं की घेऊ की नको, घेऊ की नको, कारण शिफ्टिंगचा खूप माहीतच आहे तुम्हाला, प्रत्येकाचा प्रॉब्लेम असतो. मग घेऊ की नको, घेऊ की नको करत आम्ही फ्रीज घेतलाच होता आणि एकदम छोट्या साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये असा घेतला होता, म्हणजे सिंगल डोअर असा होता आणि छोटा होता आणि तो घेतला. आणि ज्यावेळेला आम्ही ओमानला शिफ्ट होणार होतो आता, त्यानंतर मला वाटतं त्या फ्रीजला फार तर तीन वर्ष झाली असतील आणि तो फ्रीज लिटरली मी चौदा पंधरा हजारचा फ्रीज हा मी पाच हजारला विकला, त्याच्यामध्ये काहीही फॉल्ट नसताना. कारण आम्हाला वाटलं, म्हणून ती माझी खरं तर चूक होती खूप मोठी, पण पहिल्यांदा आम्हाला असं वाटलं की आता मी शिफ्टिंग करताना तो फ्रीज खराब झाला, काही तुटलं फुटलं तर विनाकारण एवढे पण पेस्टेज वेस्टेज सगळे पैसे जाणार, सगळं वाया जाणार, त्याच्यापेक्षा आपण तो विकून टाकू, म्हणजे आपल्याला दोन पैसे तर येतील, खराब तर होणार नाही वस्तू, असं वाटलं. म्हणून तो मी फ्रीज विकला. त्याच्यामुळे खरंच त्याच्यामध्ये काहीच फॉल्ट नव्हता आणि सगळं एकदम छान होता फ्रीज, तरी तो विकावा लागला. आणि मला परत असं वाटायला की मी खूप मोठी घोडचूक केली. आणि वॉशिंग मशीनसुद्धा मी विकत होते, ते सुद्धा माझी तयारी झालेली. अगदी माझं एक दोन एखादा हजारामध्ये गणित चुकत होतं, त्याच्यामुळं कुठलीही डील झाली नाही, म्हणून ती माझी वॉशिंग मशीन वाचली खरं तर, नाहीतर ती पण गेली असती. पण वॉशिंग मशीन दिली नाही, खरंच नशीब वाचले मी, म्हणजे चांगला विचार सुचला तेव्हा ती गोष्ट घडली नाही. पण फ्रीज तेवढा माझा गेला, खूप मला वाईट वाटत होतं त्याचं. म्हणून मग आता ठरवलं, आता फ्रीज घेईन तर जरा चांगलाच घेईन, जेणेकरून कायमचा होईल अशा पद्धतीचा घेईल. चांगला म्हणजे खूप भारी नाही, सिंगल डोअरचाच बघायचा आमचा विचार चालला आहे. मग बघूयात कसा घेतो ते काय माहीत नाही, पण म्हटलं ऑप्शन्स आहेत तर सगळं बघून घेऊयात ना, कोणता चांगला वाटतो, काय चांगला वाटतो. आणि ड्रीम असतं आहे प्रत्येकाचं घर की आपल्या घरामध्ये अशी गोष्ट असावी, तशी गोष्ट असावी, कारण प्रत्येक गोष्ट बनवताना आपण खूप विचार करून बनवतो. आता पहिल्यांदा आम्ही गेलो होतो ते म्हणजे व- विजय सेल्सला गेलो, तिथं बरेचसे ऑप्शन्स बघितले, पण तिथं वर्लपूलचे दुसरं ऑप्शन काहीच मोस्टली अवेलेबल नाही दिसले मला. त्याच्यामुळं मग विचार केला की चला सीझन मॉलला जाऊया. आणि जाताना एवढं भयंकर ट्रॅफिक होतं आणि पाऊस होता की आम्हाला असं वाटायला की आम्ही उगीचच आलो इकडं आणि चूक केली आज, आणि रात्री आलेलो मेन म्हणजे, त्याच्यामुळं तर खूपच जास्त इरिटेट झालं. आणि शनिवारचा दिवस होता म्हणजे ऑफकोर्स ट्रॅफिक हे असणार, त्याच्यामुळं मग असं ठरवलं ते की आता पंधरा मिनटाचं अंतर आम्ही पुढे आलेलो बरं का. त्यानंतर आम्ही रिटर्न फिरलो आणि घरी गेलो आणि ठरवलं की ठीक आहे आपण उद्या येऊयात परत फ्रीज खरेदी करायला, बघूयात उद्या जमलं तर उद्या येऊ, कारण उद्या असणार आहे इंडिया पाकिस्तानची मॅच, रात्री असणार आहे, पण बघूयात आता जमतं की नाही. घरी आलो, मस्त वाटलं, म्हणलं जाऊ दे बरं झालं गेलो नाही, नाही तर त्या ट्रॅफिकमध्ये अडकून बसलो असतो. आणि त्याच्यामुळं डोक्याचे आपले पेशन्स हलून जातात, कुठली गोष्ट आपण मनापासून बघता येत नाही की सिलेक्ट करता येत नाही, त्यामुळे तो एक निर्णय बरा झाला. त्यानंतर मग घरी आल्यावर चेरूसाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी जास्त भूक नसल्यामुळं सोया टिक्की बनवली होती. तर त्याची Recipe तुम्हाला हवी असेल तर नक्की देईन, खूप छान झाली होती आणि चवीलाही खूप सुंदर, मुलांच्यासाठी खूप हेल्दी आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला सर्वांना बाय.